धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात, जय गुजरात, जय गुजरात.
काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या पुणे दौऱ्यात गुजराती समाजाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी भाषणाच्या शेवटी जय महाराष्ट्र आणि जय गुजरात असं म्हटलं होतं. त्याचे तीव्र पडसाद राजकीय वर्तुळात उमटले. हिंदी सक्तीवरून मुंबईत मराठी जनमानसात संताप असताना eknath shinde यांनी केलेल्या जय गुजरात या वक्तव्यावरून त्यांच्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. ही टीका सुरू असतानाच रविवारी शिंदे गटाचे केंद्रीय मंत्री व बुलढाण्याचे खासदार prataprao jadhav यांनी शिंदे यांच्या जय गुजरात या वक्तव्याचं जोरदार समर्थन केलं. इतकंच नव्हे तर त्यांनी मुंबई ही गुजरातचीही राजधानी होती असं अजब विधानही केलं आणि त्यावरून आता पुन्हा एकदा गदारोळ माजलाय. prataprao jadhav यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Prataprao jadhav रविवारी धाराशिवमध्ये होते. तुळजाभवानीच्या दर्शनानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की संयुक्त महाराष्ट्र असताना गुजरात महाराष्ट्र आपण एकत्र होतो. मुंबई ही गुजरातची देखील राजधानी होती. मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गुजराती राहतात. गुजरात हा काही पाकिस्तानचा प्रांत नाही, आपल्याच शेजारचं राज्य आहे. अशा गोष्टीचं राजकारण करायला नको. या शब्दात केंद्रीय राज्यमंत्री prataprao jadhav यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या जय गुजरातच्या वक्तव्याचं समर्थन केलं. ते म्हणाले, सामाजिक कार्यक्रमात आम्हाला बोलवल्यावर आपला स्वाभिमान जपून ठेवत दुसऱ्याचा स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी केलेलं वक्तव्य चुकीचं नाही. शिवाजी पार्कवरून बाळासाहेब ठाकरे तमाम हिंदू बांधवांनो म्हणायचे, उद्धव ठाकरे ते विसरले. त्यांनी हिंदुत्व का सोडलं याबाबत कोणी विचारत नाही. दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, या म्हणीप्रमाणे त्यांची अवस्था झाली असं prataprao jadhav म्हणाले. आणि त्यांच्या याच विधानावरून आता नव्या वादाला तोंड फुटलं आहे. prataprao jadhav यांच्या या विधानावर आमदार aditya thackeray यांनी टीका केली आहे. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
Prataprao jadhav यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की मुंबई ही गुजरातची राजधानी होती.
हेच आता कुठच्या पक्षात आहेत बघा, आणि तेथे पक्ष कारवाई होणार का? पण दुसरं म्हणजे आता त्यांचे नेते आपण पाहताय जे गद्दार गँगचे आहेत, ते जय गुजरात पुण्यामध्ये म्हटलं, म्हणजे कुठे काय चाललंय. आज भाजपनी मराठी माणसाची तुलना ह्या पाकड्यांबरोबर केलेली आहे.
हो.
म्हणजे किती मराठी माणसांबद्दल, किती महाराष्ट्राबद्दल द्वेष भाजपच्या मनात आहे बघा. जे पहलगामचे अतिरेकी भाजपच्या देखरेखीत आले जे पकडू नाही शकले त्या अतिरेक्यांना, त्यांची तुलना, त्या पाकड्यांची तुलना महाराष्ट्राबरोबर तुम्ही करता?
दरम्यान prataprao jadhav यांच्या या विधानाचे सध्या सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात काही पडसाद उमटणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.